कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ऐतिहासिक महाड क्रांतीभूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनी महामानवाला अभिवादन करण्यासाठी महाड चवदार तळे येथे आमदार भरत गोगावले आले असता पत्रकारांनी मंत्रिपदासंदर्भात विचारलेल्या प्रश्नांना उत्तर काय दिलंय ते देखील पाहूया.
वाटायला की यांचं नाव तर लगेच तयार झाले, म्हणजे हे वाटच बघत होते का? कारण जो मुख्यमंत्री पदावरती राहिलेला माणूस ज्यावेळेला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागते त्यावेळेला देवेंद्रजी बोलले होते की मी सत्तेमध्ये राहणार नाही, मी बाहेरनं काम करेल. पण त्यांच्या नेत्यांचं जसं त्यांना आदेश आले तसं त्यांनी केलं, तसं आम्ही सगळ्या आमदारांनी आपल्या त्या एक शिंदे साहेबांना विनंती केली की तुम्ही सत्तेत असणं गरजेचं आहे आणि उपमुख्यमंत्रीपद घ्यावं. तसं त्यांनी आमचं सगळ्यांचं ऐकलं, स्वीकारलं. आणि आम्ही स्वतः काल राजभवनावरती जाऊन मी असेल, उदय सामंत असतील, आमचा राहुल शेवाळे असतील, आमचा 4-5 जण असे आम्ही जाऊन काल ते पत्र देऊन आम्ही सुरू केलं. त्यामुळे जो सस्पेन्स होता तो काल दुपार 3च्या नंतर आम्ही तो संपून टाकला. कारण तशी काय अडचण वाटत नाही आहे. जे आपण पहिलं बोललात त्यावेळेला आम्ही पहिले शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीत एकत्र सरकार स्थापित केलं, तेव्हा आमच्याकडं संख्याबळ अगदी जेमतेम 160च्या जवळपास होतं. दादा आल्यानंतर एक वर्षांनी ते मग वाढलं, त्याच्यामुळे जे काय राहिलं ते राहिलं. आता तसं राहण्याची काय चिन्ह वाटत नाही, फुल मॅजॉरिटीमध्ये असल्यामुळे की आता सर्वांना ज्यांना ज्यांना संधी आहे त्यांना ती संधी दिली जाईल.